एक काम पूर्ण करण्यासाठी किंवा एक काम करण्यासाठी ए आणि बी, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं इथं ए आणि बी असे दोन व्यक्ती आहेत, यांना 20 दिवस लागतात. एक काम करण्यासाठी किती दिवस लागतात त्यांना? 20 दिवस लागतात दोघांना मिळून, ए आणि बी दोघांना मिळून. पुढे काय विचारलंय, जर ए एकट्याने जर काम केला, ए एकट्याने जर केला तर किती दिवस लागतात? 30 दिवसात तो एकटा काम पूर्ण करू शकतो आणि दोघांनी मिळून ते काम 20 दिवसात करतात, तर एकटा बी किती दिवसात पूर्ण करेल? म्हणजे बी एकटा किती दिवसात पूर्ण करेल? दोघांनी मिळून 20 दिवसात करतात, एकटा हे 30 दिवसात करतो, तर बी किती दिवसात करायचंय किंवा तो काम पूर्ण किती दिवसात करेल हे आपल्याला काढायचं. खूप सोपं आहे, फॉर्म्युला वगैरे काय वापरायचं नाही. इथं बघा, दोघांनी मिळून किती दिवसात पूर्ण केले? 20. हा एकटा किती दिवसात करणार आहे? 30. अशा प्रकारे मांडणी केला. बी चा काढायचा आता आपल्याला. ओके, मग कशा प्रकारे काढणार मी? या दोघांची लसावी काढणार. कशा प्रकारे लसावी काढणार बघा. लसावी म्हणजे काय, ह्या दोघांच्या पाड्यात 20 आणि 30च्या पाड्यात सुरुवातीचा 20 आणि 30च्या पाड्यात सुरुवातीला कॉमन जो येणार आहे, कॉमन म्हणजे काय, 20च्या पाड्यात 20 दोन्ही 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, तशा प्रकारचे संख्या ह्या 30च्या पाड्यात आले पाहिजे, म्हणजे कॉमन. इथं बघा कॉमन फॅक्टर म्हणजे किती होतो, 20च्या पाड्यात 60 आहे सुरुवातीला आणि 30च्या पाड्यात सुद्धा 60 आहे. हा 60 घेतला सुरुवातीला येणार, नंतर पुढे जे येत असेल 180 वगैरे ते सुद्धा कॉमन येतात, पण सुरुवातीचा कॉमन घ्यायचा. 20 आणि 30 घेतला, हा ए आणि बी मिळून करतो आणि हा एकटा ए करतो. या दोघांच्या कामाचा दिवस काढला, याचा लसावी काढला, कॉमन निघतात. 20 ला कितीने गुणल्यास 60 येतो? 3 ने. आणि 30 ला कितीने गुणल्यास 60 येतं? 2 ने. इथपर्यंत कळतं? आता वरच्यातून हा जो खालचा गुणाकार आहे तो वजा करायचा, म्हणजे 3 मधनं 2 वजा केला 1 राहिला. हा जो आलेला असतो आन्सर, हा आन्सर याला भागून घ्यायचा, म्हणजे 60 भागिले 1 म्हणजे किती येतं? 60. म्हणजे किती येतं? 60. अशा प्रकारे मग त्या बी ला किती दिवस लागेल? 60 दिवस लागेल. इथं आहे का आन्सर? आहे. बी ला 60 दिवस लागतील.